नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, देश असेल या कुटुंब असेल किंवा परिवार असेल, परिवारातील किंवा कुटुंबातील एखादी वडीलधारी व्यक्ती आणि वडीलधारी व्यक्तीचा असलेला सल्ला, या सगळ्या गोष्टी आपण पारंपरिक पद्धतीने पाहत असतो. जर आपले मुलं म्हणा किंवा आपले अपत्य म्हणा, जर काही वेगळ्या ट्रॅकने जात असेल किंवा त्यांच्याकडून काही अनावधानाने चुका होत असतील, तर वडीलधारी मंडळी त्यांचा वेळीच कान धरत असतात किंवा त्यांना योग्य तो सल्ला देत असतात. कधीकधी त्यांच्यावर ओरडा करत असतात किंवा कधीकधी त्यांना कान पिचक्या पण देत असतात, योग्य सल्ला देत असतात. त्याच पद्धतीनं जे काही भारतीय जनता पार्टीला किंवा सत्ताधारी पक्षाला RSS प्रमुख मोहन भागवत यांनी जो काही वडीलकीचा सल्ला दिला आहे, त्याचा जो काही वेगवेगळा अर्थ विरोधी पक्षाकडून काढला जातोय, खरं तर हा निव्वळ मूर्खपणा आहे. कारण RSS ही संघटना किंवा RSS राष्ट्रीय स्वयंसंघ ही संघटना ही भारतीय जनता पार्टीची मातृसंघटना आहे. भारतीय जनता पार्टीचा जन्मच RSSमधून झालेला आहे. किंवा आईवडिलांनी मुलांना दोन शब्द सुनावणं, आईवडिलांनी दोन शब्द मुलांना सल्ला देणं, याला कान उघडणी म्हणत नाही, झापणं म्हणत नाही. मुलाबाळांच्या भल्याकरता आई वडील नेहमी काळजी करत असतात आणि आई वडिलांना काळजी करण्यापासून कोणी रोखू शकत नाही. कारण त्यांच्या दृष्टीने जर आपले मुलं बाळं जर मार्ग बदलत असतील, त्यांच्यामध्ये काही घमंड येत असेल, अहंकार येत असेल, अहंकाराची भाषा येत असेल, तर आई वडील नेहमी त्यांना योग्य ट्रॅकवर आणण्यासाठी आपले दोन शब्द खर्च करत असतं. त्यामध्ये असं काही कुणी म्हणण्याचं काही कारण नाही की भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदींना मोहन भागवतांनी कसं झापलं. आता मोहन भागवतांना सुद्धा नरेंद्र मोदींची कार्यशैली आवडत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये इतका गर्व तयार झाला आहे की आता मोहन भागवत सुद्धा कंटाळलेले, मोहन भागवत आता वेगळा निर्णय घेतील. आता या सगळ्या गोष्टी एकदम एखाद्या लहान मुलांना सुद्धा पटणार नाही की मोहन भागवत चिडले, मोहन भागवत नाराज झाले. तो त्यांचा अधिकारच आहे. मोहन भागवतांनी नेहमी बोलायचंच असतं, मोहन भागवतांनी नेहमी कान पिळायचेच असतात, कारण ते वडीलधारी आहे आणि वडीलधाऱ्यांना तो अधिकार असतो. पण मला हे समजत नाही की ज्या RSSला, ज्या राष्ट्रीय स्वयंसंघाला पाणी पिऊन पिऊन शिव्या घालणारे हे काँग्रेस झालं, काँग्रेस बरोबर असलेले हे सगळे घटक दल झालं, मग त्याच्यामध्ये अखिलेश यादव असतील, RJDचे तेजस्वी यादव असतील, विरोधक तयार झालेले उबाठा सेनेचे उद्धव ठाकरे असतील किंवा शरद पवार असतील, का अर्जुन खडगे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आता यांचा मुलगा हिंदुत्व म्हणजे अगदी मच्छर आहे, येडच आहे. मुलांनी सुद्धा असं म्हटलं होतं की अक्षरशः हिंदुत्वाची मलेरिया, डेंग्यू सारख्या रोगाबरोबर हे बरोबरी करतात आणि RSSला रोज शिव्या घालतात. काही लोकांचं मत असं आहे की RSS हा एक आतंकवादी एक संघटना आहे. यांचं पाहण्याचा दृष्टिकोन RSSच्या बाबतीत काय आहे? आणि आज जे काही मोहन भागवतांनी भारतीय जनता पार्टीला किंवा पक्षातील नेत्यांना जो काही वडीलकीचा सल्ला दिलाय, काही काम करण्याच्या दृष्टीने काही जे काही मार्गदर्शन केलंय, काही रोडमॅप दिलाय, मग मणिपूर असेल, आता मणिपूरच्या बाबतीत त्यांनी असं म्हटलं की एक वर्षापासून मणिपूरमध्ये अशांतता आहे, त्यावर फोकस पंतप्रधानांनी तिसऱ्या टर्ममध्ये करावा. चांगली गोष्ट आहे ती, योग्य ट्रॅकवर मणिपूर आलंच पाहिजे. देशाचा एक अभिन्न अंग आहे आणि त्याला एक वर्षापासून अशांत जे काही राहिलेले त्याचा जो व्हायचा तो परिणाम तसा होऊन गेलाय. आता मणिपूरमध्ये लोकसभेच्या दोनच जागा आहे आणि जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जर मणिपूर असतं तर दोन्हीच्या दोन्ही जागा मणिपूरच्या भारतीय जनता पार्टीला मिळाल्या नसत्या. काँग्रेसला तिथं एक जागा सुद्धा मिळू शकली नाही. काँग्रेसने एक वर्षापासून नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात अनेक प्रकारचं नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम केलं, पण मणिपूरच्या जनतेने भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींनाच तिथं निवडून दिलं. म्हणजे याचं काय कारण आहे? ज्या गोष्टी लोकांना माहिती आहे की मणिपूर जळतंय, मणिपूर जळतंय इतकंच ते नाहीये. मणिपूरची काही जी काही परिस्थिती निर्माण झाली ती वेगळी आहे, ती वेगळ्या अँगलने तुम्ही बघितली पाहिजे. मणिपूरला भारतीय जनता पार्टीमुळे परिस्थिती झाली नाही, तेथे एका न्यायालयाच्या निर्णयामुळे ह्या सगळ्या गोंधळ निर्माण झाला आणि येणाऱ्या काळामध्ये 2-3 महिन्यामध्ये मणिपूरला सुद्धा पंतप्रधान आपला दौरा करतील आणि तिथली परिस्थिती सुद्धा हळूहळू सुधरेल याची खात्री आहे. काँग्रेसला पण माहिती की हे सगळं प्रकरण मिटणार आहे, पण आता काँग्रेसला काय करायचंय, मोहन भागवतांचं नाव घ्यायचं आणि मोहन भागवतांनी कसं नरेंद्र मोदींना झापलं, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची काढली. खरं तर यांनी यांचा इतिहास आठवला पाहिजे. मोहन भागवत किती बोलले तरी भारतीय जनता पार्टीचे लोक मोहन भागवतांच्या या सगळ्या बोलण्याला फक्त मार्गदर्शन म्हणून घेतील, कुठेही मोहन भागवतांवर टीका करणार नाही. पण राहुल गांधींचं तसं आहेत का? राहुल गांधी सामान्य एक खासदार आणि जेव्हा डॉक्टर मनमोहन सिंगांचं सरकार होतं आणि पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी काढलेला जो ऑर्डिनन्स अध्यादेश, मनमोहन सिंग परदेशामध्ये सेवन समिटमध्ये आणि राहुल गांधी भारतात पत्रकार परिषद घेऊन मनमोहन सिंगांनी जो काही ऑर्डिनन्स काढलाय, अध्यादेश काढलाय, ते फाडण्याचं काम राहुल गांधी करतात. ते राहुल गांधींना वडीलधाऱ्या माणसांची किती किंमत आहे हे यावरून लक्षात येते. नरेंद्र मोदींना मोहन भागवतांनी सल्ला दिलाय, मोहन भागवतांचा सल्ला नरेंद्र मोदी शब्दशः पाळतील. कुठेही मोहन भागवतांचा कुठेही अपमान होणार नाही याची काळजी सुद्धा भारतीय जनता पार्टीतले पक्ष करतील. पण तसं राहुल गांधी करताना आपल्याला दिसतात आहे का? स्वतःच्या पंतप्रधानांची इज्जत किती गेली. आपला पंतप्रधान परदेशात आहे, आपण त्यांचा अध्यादेश भारतात उभा राहून प्रेस कॉन्फरन्स घेऊन फाडतोय. खरं तर त्यावेळेस राहुल गांधींना थोडी जनाची नाही तर मनाची वाटायला पाहिजे होती की पंतप्रधान मनमोहन सिंगांची इज्जत नाही जात, भारताच्या पंतप्रधानांची इज्जत कमी होते. मनमोहन सिंग त्यावेळेस काँग्रेसचे पंतप्रधान नव्हते, देशाचे पंतप्रधान होते. या गोष्टी लक्षात आल्या पाहिजे. तेव्हा RSSच्या बाबतीत बोलायचं, RSS तुम्हाला आता चांगली वाटू लागली.
डॉक्टर मोहन भागवत तुम्हाला आता गोड वाटू लागले, त्यांचं तुम्ही गुणगान करता ते, पण कधीतरी या पाठीमागे पण जाऊन तुम्ही बघितलं पाहिजे की जेव्हा 26/11मध्ये किंवा 2008मध्ये मुंबई कसाब आणि इतर लोकांनी जो काही आतंकवाद्यांनी पाकिस्तानच्या हमला केला मुंबईवर, तेव्हा हे काँग्रेसचे सगळेचे सगळे नेते जोपर्यंत कसाब पकडला गेला नव्हता त्याच्या अगोदरच काँग्रेसचे नेते सुशील कुमार शिंदे त्यावेळेस देशाचे गृहमंत्री होते आणि या मुंबईच्या हल्ल्यामध्ये ते भगवा टेररिस्ट, भगवा आतंकवाद शोधत होते आणि हा आतंकवाद अक्षरशः ते पाकिस्तानला क्लीन चिट देत होते आणि RSSनी हा काही ह्या हमला घडवून आणला अशा पद्धतीचं नालायक विधान सुद्धा काँग्रेसच्या लोकांनी केलेले. त्याच्यामुळं आज तुम्हाला जी काही RSS चांगली दिसते याचं काय कारण आहे? याचं कारण एवढंच की आपण केलेली पाप त्याच्यावर पांघरून टाकण्याचं काम करायचं. अध्यक्षांचा किंवा वडीलधाऱ्यांचा काँग्रेस किती मान ठेवतंय, कोणी कोणी कसं कसं काय काय मान ठेवलाय. अखिलेश यादवने बापाला बेदखल करून स्वतःच जेव्हा अध्यक्ष झाले हे सुद्धा लोकांनी पाहिले. आणि एक दलित OBC नेता सीताराम केसरी काँग्रेसचे अध्यक्ष होते. आता त्यांची टर्म बाकी होती 2-4 महिने. अक्षरशः काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सोनिया गांधींना काँग्रेसचं अध्यक्ष करण्यासाठी सीताराम केसरींना त्यांच्या ऑफिसमधून उचलून रस्त्यावर फेकून दिलं. ही तर संस्कृती आहे लोकांची की आपल्याच अध्यक्षांना बदनाम करायचं, आपल्याच अध्यक्षांना बाहेर फेकायचं. पण ही संस्कृती भारतीय जनता पार्टीकडे नाहीये. भारतीय जनता पार्टी अतिशय शिस्तीचा पक्ष आहे आणि मातृ पितृ देवो भव या सगळ्या गोष्टीतून चालणारा भारतीय जनता पार्टी पक्ष हा मोहन भागवतांच्या या सल्ल्याचा नेहमी आदरच करेल, त्याच्यावर काम करेल. अनेक गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहे, त्या एक एक गोष्टीचा अर्थ काढून वेगवेगळ्या प्रकारचं वेगवेगळ्या माध्यमातून ज्या काही चुका झाल्या असतील त्याच्यावर चिंतन होईल, मनन होईल आणि जिथं कमी त्या ठिकाणी अभ्यास करून काम करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करेल.
ना की मोहन भागवतांना शिव्या देण्याचं काम करेल. असं काही होणार नाही. यांच्या ज्या काय अपेक्षा आहे, यांचे जे काही मनसुबे आहेत की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी मोहन भागवतांना काही भलं बुरं बोलावं, वाईट बोलावं, हे यांनी यांच्या स्वप्नात पण आणू नये. त्यामुळं वडीलकीच्या नात्यानं मोहन भागवतांनी जो काही नरेंद्र मोदींना सल्ला दिला असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना दिला असेल, तो त्यांचा अधिकारच आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी किंवा नेत्यांनी सुद्धा त्या सल्ल्याचं योग्य आणि तंतोतंत पालन केलं तर ते त्यांच्याच फायद्याचं आहे. बाकी काँग्रेसने किंवा हे जे काही हिंदुत्व विरोधी, RSS विरोधी लोकांनी मोहन भागवतांच्या या सल्ल्यावर खूप काही खुश होण्याची काही गरज नाही. मोहन भागवत भारतीय जनता पार्टी सोडून कधीच तुमचा विचार करणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. इतकंच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.